नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, शिवाजी महाराजांनी सुरतवर छापा टाकला आणि मुंबईचा आर्थिक राजधानी म्हणून जन्म झाला. आता तुम्ही म्हणाल, सुरतवर छापा आणि मुंबईचा जन्म, काय लॉजिक आहे बरं? पण लॉजिक पण आहे आणि इंटरेस्टिंग स्टोरी सुद्धा आहे. पण या सगळ्यात शिवाजी महाराजांनी सुरत का लुटली? एकमेकांपासून शेकडो किलोमीटर दूर असलेल्या सुरत आणि मुंबईचा एकमेकांशी काय संबंध आहे? आणि या एकाच घटनेमुळे मुंबई आर्थिक राजधानी म्हणून कशी ओळखली गेली, जाणून घेऊया. पण हो, त्याआधी लक्षात घ्या, गोष्ट आहे सोळाशेच्या दशकातल्या एका युद्धाची, एका चतुर रणनीतीची आणि मुंबईच्या जन्माची. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर झालं काय की सोळाशे चौसष्ट साली शिवाजी महाराजांनी अचानक सुरतवर हल्ला केला, कारण सुरत हे मुघलांचं एक समृद्ध व्यापारी केंद्र होतं. अरब, फारस आणि युरोपात ये जा करणाऱ्या जहाजांचं हे मोठं बंदर. मुघलांचं आर्थिक बळ थेट सुरतवर अवलंबून होतं आणि शिवरायांनी याच केंद्रावर घाव घालून औरंगजेबाला आणि भल्या मोठ्या मुघल साम्राज्याच्या थेट अर्थव्यवस्थेला धक्का दिला होता. या लुटीत शिवरायांनी मोठा खजिना, मौल्यवान वस्तू, सोनं, चांदी, रत्न, कपडे आणि भरपूर गोष्टी मिळवल्या, ज्या वस्तू स्वराज्याच्या हितासाठी आणि रयतेसाठी वापरल्या जाणार होत्या. त्यांचं उद्दिष्ट फक्त संपत्ती मिळवणं नव्हतं, तर खरं उद्दिष्ट होतं स्वराज्याच्या उभारणीसाठी आर्थिक पाठबळ मिळवणं. त्यानंतर महाराजांनी पुन्हा दुसऱ्यांदा छापा टाकला, तो पुन्हा सुरतवरच. आणि इतिहासात कुठेतरी हरवलेली आणि आम्हाला माहीत नसलेली दुसरी लूट झाली सोळाशे सत्तर साली. औरंगजेबाच्या मुघल फौजांना हे लक्षात आलं की Shivaji Maharaj फक्त तलवारीच्या जोरावर लढत नाही, तर ते त्यांच्या रणनीतीनं मुघल साम्राज्याचं मूळ आणि आर्थिक स्थितीवर घाव घालतायत. या दोन हल्ल्यानंतर मुघलांना त्यांचं मुख्य व्यापारी शहर असुरक्षित वाटू लागलं आणि इंग्रज जे त्यावेळी सुरतमध्ये होते त्यांनी हळूहळू तिथून माघार घेतली आणि एक वेगळा निर्णय घेतला. इंग्रजांनी हे लक्षात घेतलं होतं की सुरत मुघलांच्या ताब्यात आहे आणि Shivaji Maharaj तिथे सारखे हल्ला करत आहेत, मग आपल्याला काहीतरी नवीन, सुरक्षित आणि आपल्याच ताब्यात असलेलं बंदर हवं. आणि त्याच वेळी पोर्तुगीजांकडून सोळाशे एकसष्ट मध्ये राजा चार्ल्सच्या लग्नात हुंड्याच्या स्वरूपात मुंबई नावाचं छोटंसं बेटांचं शहर इंग्रजांकडे आलं होतं. सुरतवर होणाऱ्या सततच्या हल्ल्यांमुळे इंग्रजांनी मुंबईकडे वळायला सुरुवात केली. तिथे त्यांनी वाडिया कुटुंबाला जहाज बांधणीचं आमंत्रण दिलं, बंदर विकसित केलं आणि नवं आर्थिक केंद्र उभं केलं. म्हणून इतिहासकार म्हणतात की सुरतवर शिवाजी महाराजांनी केलेली लूट ही केवळ लूट नव्हती, ती एक राजकीय खेळी होती, ज्यामुळे मुघल कमकुवत झाले, इंग्रज सावध झाले आणि नकळत अप्रत्यक्षपणे मुंबई समृद्ध झाली. मुंबईचं सुरुवातीचं बोट यार्ड, त्यावर वाढलेली शहरे आणि कालांतरानं तयार झालेल्या बॉम्बे प्रेसिडेन्सी हे सगळं शिवरायांच्या त्या एका निर्णयामुळे शक्य झालं होतं.
आज आपण जेव्हा मुंबईला भारताची आर्थिक राजधानी म्हणतो तेव्हा त्या शहराच्या पायाभरणीत एक गोष्ट दडली आहे, Shivaji Maharaj आंची दूरदृष्टी आणि त्यांनी सुरतवर केलेली निर्णायक मोहीम. इतिहासातले हे धागे अजूनही आपल्याला शिकवतात की राज्य तलवारीनं जिंकता येत असेलही कदाचित, पण स्वराज्य दूरदृष्टीनं घडवता येतं आणि शिवराय हे त्याचे सर्वोत्तम उदाहरण आहेत. बाकी तुम्हाला मुंबईच्या या गोष्टीबद्दल जाणून कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.